आज आपण बोटनेकमध्ये ड्रेसची कटिंग कशा रीतीने करायची आहे हे आपण पाहणार आहोत. हे सर्व ड्रेसला लागणारी मापे आहे. आता ह्या मापावरून आपण ड्रेसची कटिंग बोटनेकच्या ड्रेसची कटिंग करणार आहोत. जसे छातीची ते छातीची वरची गोलाई आहे तीस, त्याच्यामध्ये आपल्याला तीन इंच लुजिंग टाकायचे, म्हणजे तीस प्लस तीन करायचे म्हणजे तेहतीस. आता तेहतीसचे आपल्याला चार भाग करायचे म्हणजे आठ पॉईंट पंचवीस येईल. आणि मेन छातीची गोलाई आहे तीस पॉईंट पन्नास. आता मेन छातीच्या गोलाईमध्ये आपल्याला एक पॉईंट पन्नास लुजिंग टाकायचे आहे, म्हणजे तीस पॉईंट पन्नास प्लस एक पॉईंट पन्नास म्हणजे बत्तीस. तर बत्तीसचे आपल्याला चार भाग करायचे असतात म्हणजे आठ उत्तर येईल. आणि हे झालं टक्स पॉईंट. कमर गोलाई, कमर गोलाईमध्ये सुद्धा आपल्याला तीन इंच लुजिंग टाकायची आहे. आणि आणि कट राऊंड आहे, कट राऊंडमध्ये आपल्याला दोन इंच लुजिंग टाकायचे असते. जसे की बत्तीस पॉईंट पन्नास प्लस त्यामध्ये आपण दोन इंच लुजिंग टाकले म्हणजे चौतीस पॉईंट पन्नास होईल. त्याच्या भागेला आपल्याला चार करायचे.
आपके मेजर टेप कहाँ है?
अशा रीतीने आपल्याला ड्रेसमध्ये लुजिंग अशा रीतीने आपल्याला ड्रेसमध्ये लुजिंग टाकायचे असते.
आपके मेजर टेप कहाँ है?
आता इथे ड्रेसची लांबी आहे, सर्वात अगोदर आपल्याला इथे जे माप आपल्याला जास्त असेल
ये मेरी है, आपकी कहाँ है? क्या बोले आपको?
मेरे पास है.
क्या चाहिए
कुछ नहीं, आप अपना काम करो.
नहीं नहीं और किसी को कुछ आता पंखा बंद कर ना, धडधड आवाज येईल,
पंखा बंद कर.
हे तर एकोणचाळीस येते मावशी.
आवाज आवाज आहे नीचे.
वो हमारा शर्मिला ना साड़ी होती ना, वो ब्लाउज की फोटो
मावशी, याच्यामध्ये हे चाळीस येते, मग किती लागेल तो हाताचं?
चौदा चौवेचाळीसची कटिंग घ्यायला लागते, त्याच्यामध्ये वाढवायला लागते.
यो नंबर मला पाठव.
हे त्याच्यामध्ये वाढवावं लागते
हां, त्याच्यामध्ये सेटिंग करावं लागते.
अर्धा इंच, अर्धा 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 इंच ना.
हा काय किती घेतो त्यामध्ये मोजावं लागेल, त्याच्यावर चेक करावं लागेल, मग त्याची सेटिंग तशी करावं लागेल. सर्वात अगोदर आपल्याला ह्या ड्रेसची आपल्या यामध्ये जे माप जास्त असेल ते माप आपल्याला इथे घ्यायचे असते.
मोबाईलमध्ये पण सेव्ह
आता इथे कट राऊंड आहे बत्तीस म्हणजे आठ पॉईंट बासष्ट याचा चौथा भाग आला आहे. आणि इथे छातीची गोलाई जी आहे ती आठ पॉईंट पंचवीस आहे आणि मेन छातीची गोलाई जी आहे आठ आहे, म्हणजे कट राऊंड जो आहे तो आपला आठ पॉईंट बासष्ट आहे, म्हणजे कट राऊंडचे जे चौथा भाग आहे तो आपला आठ पॉईंट बासष्ट आहे, म्हणजे आठ पॉईंट बासष्ट आपल्याला हे असे जे माप जास्त असेल ते आपल्याला घ्यायचे आणि तशानुसार आपल्याला याची घडी करायची असते.
तसंच. व्हॉट्सअप तर चालू आहे ना? त्याच्यावर लिहिलेलं आहे ना तुमचं नाव.
आणि ही जी दुहेरी बंद किनार आहे, हे दुहेरी बंद किनार हे आपल्या बाजूने ठेवायची आणि ही खुल्ली बाजू आहे ती समोरच्या बाजूने ठेवायची. अशा रीतीने आपल्याला ड्रेसची घडी करायची असते. आधी आपला हा जो क्रॉसमध्ये कापड असतो तो आपल्याला सरळ करून घ्यायचा. आता मी येथे हा व्हिडिओमध्ये हा पूर्ण कापड येत नसल्यामुळे मी थोडे असे इथे फोल्ड करून घेतलेले आहे आणि एक इंच आपल्याला इथे इथे आधी ही क्रॉसवाली घडी काढून टाकायची. ह्या टेपला आपल्याला असे ठेवायचे आणि ह्या पूर्ण आपल्याला ड्रेसची लांबी टाकायची आहे. आता इथे ड्रेसची लांबी आहे अडोतीस, अडोतीस आपली ड्रेसची लांबी आहे.
आपल्या साडी किती मीटर असते? साडेपाच, सहा, साडेपाचशे, साडेपाचशे.
तर त्यामध्ये आपल्याला दोन इंच मायनस करायचे, म्हणजे अस्तरची लांबी हे छत्तीस घ्यायची.
मी कॉटन ड्रेस किती सहापर्यंत असते, बरोबर? तिने तिच्यामधलंच मला हे कट करून दिले.
अस्तरची लांबी आपल्याला छत्तीस घ्यायची. आता इथे आपला हा मेजर टेप संपलेला आहे, तर ह्या टेपला असे ठेवायचे आणि अर्धा इंच वर आपल्याला जास्तीचे निशाण करायचे. नंतर इथून कमर लांबीचे माप टाकायचे आहे. आता कमर लांबी आहे चौदा, नाही कमर लांबी चौदा नाही, तिची साडेतेरा येईल.
साडेतीन.
उंच आहे का?
माझ्या थोडी
नाही, तरी साडेतेरा, माझे साडेतेरा येते.
तुमच्या एवढीच आहे माझी.
इथे कमर लांबी आहे साडेतेरा. नंतर इथे कट लांबीचे माप टाकायचे. आता कट लांबी आहे, कट लांबी नाही घेतली का?
कुठे? ते खाली खाली शेवट सगळ्यात.
हां, कट लांबी आहे वीस पॉईंट पन्नास. आणि इथे आपल्याला अस्तरची लांबी घ्यायची आहे, म्हणजे ड्रेसची लांबी घ्यायची आहे. अशा रीतीने आपल्याला आधी हे निशाण करून घ्यायचे. नंतर ह्या स्केलने आपल्याला हे पूर्ण लाईन जिथे निशाण केलेलं आहे तिथून लाईन ओढून घ्यायची. आता ही लाईन ओढताना आपल्याला क्रॉसमध्ये जायला नको आणि ह्या निशाणमध्ये आपल्याला लाईन ओढायची नाही आहे. जी वरची लाईन आहे तिथून आपल्याला अशी एक लाईन ओढून घ्यायची आहे. नंतर इथे आर्महोल लांबीचे माप टाकायचे आहे. आता आर्महोलची लांबी काढण्यासाठी आपल्याला छातीची वरची गोलाई भागेला सहा करायची असते, म्हणजे इथे छातीची वरची गोलाई आहे तेहतीस, त्याचा आपल्याला सहावा भाग करायचा म्हणजे साडेपाच येईल आणि त्यामध्ये आपल्याला झिरो पॉईंट पंच्याहत्तर प्लस करायचे, म्हणजे टोटल उत्तर येईल सहा पॉईंट पंचवीस. हे आपली ड्रेसची लांबी होईल, हे आपली आर्महोलची लांबी येईल.
मावशी, पहिले शोल्डरचे माप नाही टाकत.
आता हे झाली आपली शोल्डरची लाईन आणि ही झाली कमरची लाईन आणि ही झाली कटची लाईन. तर ह्या लाईनवरती आपल्याला शोल्डरचे माप टाकायचे आहे. आता इथे समोरील शोल्डर आहे, जेव्हा आपण बोटनेक, बननेकचे किंवा डीप नेकची कटिंग करतो तेव्हा आपण समोरील शोल्डरचा वापर करतो आणि मागचा शोल्डरचा वापर आपण जेव्हा करतो तेव्हा आपल्याला कॉलरवाली कॉलरवाला ड्रेस बनवायचा असतो तेव्हा आपण मागच्या शोल्डरचा वापर करतो. पण इथे मला बोटनेकमध्ये ड्रेस बनवायचा आहे म्हणून मी इथे समोरील शोल्डरचा वापर करते. इथे समोरील शोल्डर आहे साडेतेरा, त्याचे आपल्याला अर्धे करायचे असते म्हणजेच भागेला दोन करायचे, म्हणजे सहा पॉईंट पंच्याहत्तर येईल त्याचे टोटल उत्तर येईल. त्याच्यामध्ये आपल्याला अर्धा इंच शिलाईसाठी जागा सोडायची.
जसे की साडे साडेतेराचे अर्धे येईल सहा पॉईंट पंच्याहत्तर. सहा पॉईंट पंच्याहत्तर आपल्याला हे माप टाकायचे, प्लस अर्धा इंच आपल्याला बाही जोडण्यासाठी जागा सोडायची. आणि इथून ह्या स्केलने आपल्याला सरळ लाईन ओढायची आहे. तुम्ही जर अशा स्केलचा वापर केला तर तुमची लाईन अगदी सरळ व्यवस्थित येईल, किंवा आपल्याला इथे पूर्ण चेक करून घ्यायचे. ह्या बाजूने आपले सात पॉईंट पंचवीस आहे आणि ह्या बाजूने सुद्धा सात पॉईंट पंचवीस हे अंतर यायला पाहिजे. आपण ही जी लाईन केली आहे ती लाईन आपली क्रॉसमध्ये जायला नको. आणि इथून झिरो पॉईंट पंच्याहत्तर आपल्याला असे डाऊन करायचे आणि हे झिरो पॉईंट पंच्याहत्तर हे जागा सोडून द्यायची आणि इथून आर्महोलच्या लांबीचे माप टाकायचे आहे. आता आर्महोलची लांबी काढण्यासाठी छातीची वरची गोलाई भागेला सहा करायचे, म्हणजे छातीची वरची गोलाई आहे तेहतीस, त्याचा आपल्याला सहावा भाग करायचा, म्हणजे तेहतीसचा सहावा भाग येईल साडेपाच आणि त्यामध्ये आपल्याला प्लस झिरो पॉईंट पंच्याहत्तर प्लस करायचे, म्हणजे सहा पॉईंट पंचवीस हे उत्तर येईल. आता सहा पॉईंट पंचवीस आपल्याला इथे माप टाकायचे, सहा पॉईंट पंचवीस हे माप आपण इथे टाकले आणि इथून एक अशी सरळ लाईन ओढून घ्यायची. आता ही झाली आपली छातीची वरच्या गोलाईचे माप आपल्याला इथे टाकायचे आहे. पण हे टाकण्याआधी इथे आपल्याला गळ्याची रुंदी टाकायची आहे. आता गळ्याची रुंदी काढण्यासाठी छातीची वरची गोलाई भागेला आपल्याला बारा करायचे, म्हणजे तीस भागेला बारा करायचे, तर दोन पॉईंट सहासष्ट उत्तर येईल. आता दोन पॉईंट सहासष्ट म्हणजे अडीच आणि एक पॉईंट, दोन पॉईंट पन्नास आणि एक पॉईंट हे माप आपल्याला इथे टाकायचे आहे. आणि इथून आपल्याला आधी सरळ लाईन ओढून घ्यायची. आपल्याला बोटनेकची बोटनेकमध्ये ड्रेस कटिंग करायचा आहे, पण बोटनेकमध्ये ड्रेस कटिंग करायचा असल्यास आपल्याला त्याची कटिंग बननेकमध्ये करावी लागते, म्हणून मी आधी सर्व इथे बननेकची कटिंगचे माप टाकत आहे, नंतर आपण याला बोटनेकची कटिंग करणार आहोत. आणि इथून आपले शोल्डर कटिंग होईल आणि अर्धा इंच आपल्याला इथे शिलाईच्या मार्किंगचे निशाण करून घ्यायचे. इथे आपली शिलाई येईल आणि इथे आपल्याला टक्स पॉइंटचे माप टाकायचे आहे.
आता इथे टक्स पॉईंट आहे साडेनऊ. आता साडेनऊ माप आपल्याला इथे टाकायचे, पण त्याआधी आपल्याला टक्स गॅपचे माप काढायचे असते. म्हणजे छातीची मेन छातीची गोलाई जी आहे तीस पॉईंट पन्नास, त्याचा दहावा भाग येईल तीन आणि हा एक पॉईंट. आणि इथून आपल्याला टक्स पॉईंटचे माप घ्यायचे आहे, म्हणजे साडेनऊ हा टक्स पॉईंट येईल. आणि इथून एक अशी सरळ लाईन ओढून घ्यायची. आता ही झाली आपली छातीच्या वरच्या गोलाईची लाईन, ही झाली मेन छातीच्या गोलाईची लाईन आणि ही झाली कमर गो-, कमर गोलाईची लाईन आणि ही कट गोलाईची लाईन. अशा रीतीने आपल्याला ही पूर्ण ड्रेसची रेषा आकृती आपल्याला तयार करून घ्यायची असते. आता इथे आपल्याला मे छातीच्या वरच्या गोलाईचे माप टाकायचे आहे. आता इथे छातीची वरची गोलाई आहे तीस प्लस तीन केले मला तेहतीस आले. तेहतीसचा आपल्याला चौथा भाग टाकायचा आहे, कारण आपण इथे ही चार पट घडी टाकलेली आहे, त्यासाठी आपण इथे चौथा भाग टाकणार आहोत, म्हणजे आठ पॉईंट पंचवीस हे माप टाकायचे आहे आणि प्लस दीड इंच शिलाईसाठी जागा सोडायची. आणि हे मेन छातीच्या गोलाईची लाईन आहे, त्याचे माप आहे बत्तीसचा आपल्याला चौथा आठ चौथा भाग करायचा असतो, त्याचे टोटल उत्तर आठ आहे, म्हणजे बत्तीस भागीला चार केले तर आठ माप आपल्याला इथे टाकायचे.
मावशी, दीड इंच लुझिंग नाही सांगितलं.
ते नाही सांगितलं त्याच्यामध्ये, मी आता डायरेक्ट सांगितलं, ते आधी बोलली होती ना प्रत्येक. मेन छातीची गोलाई आहे तीस पॉईंट पन्नास प्लस आपण त्याच्यामध्ये दीड इंच लुजिंग टाकले म्हणजे बत्तीस येईल, तर बत्तीसचा आपल्याला चौथा भाग करायचा म्हणजे आठ. आता आठ माप आपल्याला इथे टाकायचे आहे. किती बघते आठ पॉईंट पंचवीस वर आलाय आणि प्लस दीड इंच शिलाईसाठी जागा सोडायची आणि इथे कमर गोलाईचे माप टाकायचे आहे. आता कमर गोलाई आहे पंचवीस पॉईंट पन्नास, त्याच्यामध्ये तीन इंच लुजिंग टाकले म्हणजे अठ्ठावीस पॉईंट पन्नास चा चौथा भाग करायचा म्हणजे सात पॉईंट बारा, सात आणि हा एक पॉईंट हे माप इथे आपल्याला टाकायचे आहे, प्लस दीड इंच शिलाईसाठी जागा सोडायची आणि इथे कट राऊंडचे माप टाकायचे आहे म्हणजे कट गोलाईचे माप. आता कट गोलाई आहे बत्तीस पॉईंट पन्नास, त्याच्यामध्ये दोन इंच लुजिंग टाकले म्हणजे चौतीस पॉईंट पन्नास, तर आपल्याला चौथा भाग करायचा आठ पॉईंट बासष्ट.
मी हिला
इथे आपल्याला एक इंच जागा सोडायची असते. जेव्हा आपण ही कट कटवरती शिलाई मारतो ती आपल्याला एक इंचाची फोल्ड करायची असते, त्या फोल्डसाठी आपल्याला एक इंच हे अंतर सोडायचे.
नंतर इथून एक अशी सरळ लाईन ओढून घ्यायची. आणि आपण इथे आता हे मार्किंग केलेले आहे, ह्या मार्किंगला आपल्याला ह्या स्केलने असे जोडून घ्यायचे. ह्या स्केलच्या गोलाईचा आकार आपल्याला इथे जोडायचा आहे. अशा रीतीने आपल्याला स्केलने याला आकार द्यायचा. आणि ह्या बाजूने सुद्धा ह्या स्केलला असे उलटे करायचे आणि इथे याला असा आकार द्यायचा. आर्म कवर स्केल आहे ना इथे. आणि ही स्केल आहे, ह्या स्केलने इथे कोण ह्या असा गोलाईचा आकार द्यायचा असतो. आणि इथे सुद्धा आपल्याला याचा गोलाईचा आकार द्यायचा. आणि इथे आपण ही बन्नेकची बन्नेकचा ड्रेस असल्यामुळे एक पॉईंट पंचवीस आपल्याला आतमध्ये जायचे आणि ह्या स्केलने असा आपल्याला आकार द्यायचा. आणि इथे आपल्याला अर्धा इंच हे अंतर सोडून द्यायचे आणि इथे जेवढे अंतर आलेलं आहे दोनला एक पॉईंट कमी एवढेच अंतर आपल्याला इथे टाकायचे आहे. आणि इथे झिरो पॉईंट पंच्याहत्तर हे माप टाकायचे. आता हे तीन पॉईंट आपल्याला जोडून घ्यायचे. हा झाला आपल्याला समोरील राऊंड. आता मागच्या राऊंडचे आपल्याला माप टाकायचे आहे. या स्केलने आपल्याला असा आकार द्यायचा. नंतर इथे आपला जसा आकार बसेल तसा आकार आपल्याला इथे द्यायचा. नंतर हा जो राऊंड असतो तो आपल्याला पूर्ण चेक करायचा. आता इथे छातीची वरची गोलाई आहे, छातीची वरची गोलाई आहे तीस. आपल्याला लुझिंग टाकल्यानंतरचे माप घ्यायचे असते म्हणजे तेहतीस. तर तेहतीसचा आपल्याला चौथा भाग बघायचा.
त्याच्यात आहे.
आता हा आर्मवर चार्ट आहे, तर इथे तेहतीसचा जो राऊंड आहे सात पॉईंट पंचवीस, तर सात पॉईंट पंचवीस हा जो राऊंड आहे हा राऊंड पूर्ण आपल्याला सात पॉईंट सात पॉईंट पंचवीस यायला पाहिजे. हा जो राऊंड आहे तो पूर्ण सात पॉईंट पंचवीस यायला पाहिजे. तो आपल्याला ह्या शिलाईच्या मार्किंग पासून मोजायचा.
आता इथे हा एक पॉइंट जास्त आला आहे, तर जास्त आला असल्यास इथे आपल्याला थोडा वरच्या बाजूने हा राऊंड करायचा.
ह्याच केलं होतं, ह्याच स्केलने केला होता ना तो.
तर चालेल, चालेल असं तो फक्त खाली आकार द्यायचा असतो थोडा. ह्या स्केलने आपल्याला थोडा राऊंड वरच्या बाजूने करायचा. पुन्हा आपल्याला हा राऊंड पुन्हा हा राऊंड आपल्याला चेक करून घ्यायचा. आता हा राऊंड पूर्ण बरोबर आलेला आहे. हा राऊंड पूर्ण बरोबर आलेला आहे. अशा रीतीने आपल्याला ह्या समोरील राऊंडचे माप चेक करायचे आणि इथे आपल्याला अर्धा इंचवर असे मार्किंग करायचे आहे.
नंतर पुढचा कापून घेणं पडतो ना तो अर्धा इंच.
हा तो कापून आता आता गळा टाकू पहिला, मग कापून टाकू. गेलेली परीक्षा होती तेव्हाच गेली. नंतर आपल्याला इथे हे जे मार शिलाईचे मार्किंगचे निशाण आहे तिथे ह्या मार्करने पूर्ण निशाण खालच्या कापावरती उमटवून घ्यायचे. नंतर इथे आपल्याला कटचे निशाण करून घ्यायचे आणि नंतर हा एक भाग आपल्याला उचलायचा. निशाण आपल्याला ह्या खालच्या बाजूने, ह्या बाजूने आपल्याला निशाण करायची नाही, ह्या एकदम ही खालची बाजू आहे, ह्या खालच्या बाजूवरती आपल्याला निशाण करायचे असते.
नंतर आपला हा समोरील भाग आहे, हा समोरील भागाचा आपण हा अर्धा इंच भाग जास्तीचा ठेवला होता, तो आपल्याला कटिंग करून टाकायचा असतो. तो भाग फक्त आपल्याला मागच्या बाजूने जास्त ठेवायचा असतो. आता हा आर्मोल राऊंड जो आहे हा समोरील राऊंड कटिंग करण्याच्या आधी आपल्याला इथे गळ्याचे माप टाकायचे असते.
हम्म?
चायना चॉक.
चिपका दोगे ना तो कपड़ा बचेगा, फिर पट्टी
काय करू?
चायना चॉक.
पट्टी रखने में काम आएगा.
काढू असं
हां.
नंतर आपल्याला हा समोरील राऊंडचा समोरील राऊंड कटिंग करून
काय करतो नाही आणलाय मी.
चिपका नाही करू मदत.
घ्यायचा आणि इथे आपल्याला हा समोरचा जो समोरचा जो भाग असतो इथे अर्धा इंच हे शोल्डर मायनस करायचे. इथून एक अशी सरळ लाईन ओढून घ्यायची आणि इथून एक अशी हां हां त्याने अशी झोल नाही पडत.
प्रत्येक ह्याच्यात ना मावशी, प्रत्येक ह्याच्यात असं
नंतर इथे अर्धा इंच आपल्याला बाही जोडण्यासाठी जागा सोडायची, दोन पॉईंट पंचवीस ठेवते इथे.
जास्त छोटं पण नाही पाहिजे ते शोल्डर,
हां, मग रेग्युलर शोल्डर अडीच इंच असते ब्लाऊजसारखं. इथे
पण असं खाली नाही जाणार ना ते शोल्डर.
नाही, इथे दोन पॉईंट पंचवीस मी इथे रेडी शोल्डर ठेवते आणि झिरो पॉईंट पंचवीस गळ्याच्या बाजूने जी शिलाई असते त्याची मार्किंग करते आणि इथून एक अशी सरळ लाईन ओढते. आता बोटनेकचा जो गळा असतो, बोटनेकच्या गळ्याची सुरुवात तीन इंचापासून होते. तीन इंच मला इथे चा साडेतीन इंचाचे मी बोटनेक गळ्याचे मार्किंग करते, बरोबर आहे ना? साडेतीनचा घेऊ ना?
खाली हे पण घ्यायचं ते येईल ना बरोबर.
हां,
जास्त खाली नाही जाणार ना.
नाही जात नाही. नंतर हे स्केल आहे, ह्या स्केलने आपल्याला बोटनेकचा ग बोटनेकच्या गळ्याचा आकार द्यायचा असतो आणि इथे मला इथे झिरो पॉईंट पंचवीस कटिंग इथून झाला, झिरो पॉईंट पंचवीस खाली इथे शिलाई येईल आणि इथे मधामध्ये एक इंच अशी मला गॅप सोडा, नाही झिरो पॉईंट पंच किती सोडा, अर्धा इंच, एक इंच, अर्धा इंच, अर्धा इंच अशी मधामध्ये गॅप सोडायची आहे.
हा अर्धा इंच.
रेडी गॅप ही मधामध्ये अर्धा इंच आली पाहिजे, म्हणजे झिरो पॉईंट पंचवीस आपल्याला खालच्या बाजूने कटिंग करायची आहे, म्हणजे अर्धा इंच आपला इथे रेडी भाग तयार येईल. नंतर इथे पाण्याच्या बुंदच्या गळ्याचा आकार टाकायचा आहे. अशा रीतीने आपल्याला इथे ह्या गळ्याचे माप टाकायचे आहे, बरोबर आहे ना? आधी आपल्याला ह्या ह्या गळ्या छोट्याशा ह्या बुंदच्या गळ्याला बुंदच्या गळ्याच्या आकाराला पानाचा नाही ना तो बूंद बूंद पाण्याच्या ह्या बुंदच्या हां ह्या
पाण्याच्या थेंबाला. पाण्याचा थेंब म्हणतो ना मराठीमध्ये, पाण्याचा थेंब.
बोन म्हणजे थेंबच.
हां बुंद पा ह्या बुंदच्या गळ्याच्या आकाराला कट करायचे.
थेंब म्हणतो ना.
सर्वात आधी आपल्याला ह्या बुंदच्या गळ्याच्या आकाराला कट करायचे.
बंदच आहे ना?
कट केला की.
आता अशा रीतीने आपला हा समोरील गळा कटिंग होईल. त्यानंतर मागील गळा सुद्धा आपल्याला अशाच रीतीने कट करायचा आहे. मागे चेन लावायची ना.
हा.
आता इथे जेवढे शोल्डर आले आहे तेवढे शोल्डरचे माप आपल्याला इथे घ्यायचे आणि इथून एक अशी सरळ लाईन ओढून द्यायची.
मावशी, लुझिंग टाकायचं होतं का?
इथे तीन इंच आपल्याला चेन लावायची आहे ना,
અહીં અહીંયા જુઓ.
हा.
બે ચાર વાર બનાવીશ ત્યારે તો
साडेतीन घेऊ का मागचा गळा? साडेतीन इंच आपल्याला मागील गळ्याचे मार्किंग करायचे आहे
ત્યાંથી કેમ અઢી આવે? અહીંયાથી અહીંયાથી અઢી આવે.
અહીંયાથી અડી આવે તો આવી ગયો બેન.
आणि ह्या स्केलने याला बोटनेकच्या गळ्याचा आकार द्यायचा.
લાવ, અહીંયા જ છે. અહીંથી અઢીમાં છે ને, આ બાજુ અઢી બાવન અને આ છે ને એમ લાઈન આવે.
अशा रीतीने आपल्याला ह्या मागील बोटनेक गळ्याचे मार्किंग कराय कटिंग करायचे असते.
અમારે આપ્યું છે.
इथे आपल्याला मागील टकचे मार्किंग करायचे आहे. ही कमर गोलाईची लाईन आहे, इथे आपल्याला एक अशी सरळ लाईन ओढून घ्यायची आहे. आता मागचा जो टक्स असतो तो आपला नऊ इंचाचा असतो, पण त्याआधी हा जो टक्स पॉइंट आहे ह्या टक्स पॉइंट आपल्याला इथे उचलून घ्यायचा. अशा मार्करने आपल्याला खाली निशाण करून घ्यायचे
તમારો જ હશે, મેં કાઢી નાખ્યો છે.
आणि इथून आपल्याला असे इथून एक अशी सरळ लाईन ओढून घ्यायची.
मावशी, टक्स टक्स तिकडून येतो. तुम्ही पहिले याच्यातून,
हे हे प्रोफेशनल पद्धत आहे.
म्हणजे याच्यात पण दहावा भाग टाकला पाहिजे.
इकडून डावा भाग टाकते.
आता इथे हा टक्स पॉइंट आहे, हा टक्स पॉइंट इथे आला आहे,
टाकतेस.
काय?
त्याच्या एक इंचावर त्याच्या एक इंचावर आपल्याला इथे हा जो मागील टक्स आहे त्याची उंची ह्याच्या ह्या टक्स पॉइंटच्या एक इंचावर असली पाहिजे आणि इथून आपल्याला नऊ इंचाचा टक्स पूर्ण मोजून घ्यायचा. अशा रीतीने आपल्याला इथे ह्या मागील टक्सचे मार्किंग करायचे असते आणि ह्या मार्करने आपल्याला हे निशाण खालच्या बाजूने मिटवून घ्यायचे. आणि हा टक्स जो असतो तो अर्धा इंचाचा असतो, म्हणजे झिरो पॉईंट पंचवीस या बाजूने आणि झिरो पॉईंट पंचवीस या बाजूने.
જો બરોબર ચાલે.
तुमचं झालं ना शिकणं प्रोफेशनल पद्धतीने? हा बोल ना.
ગળા કટિંગ.
हां तेच
तिला आला ना बरोबर तो.
आला का बघा. अशा रीतीने आपल्याला ह्या बोटनेकच्या ड्रेसची मार्किंग करायची असते. जर तुम्हाला माझा जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करावे. धन्यवाद.